झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
साईरोडचे काम केले अर्धवट, मात्र बिल उचलले पूर्ण. नियमबाह्य कामाला कार्यकारी अभियंता निळकंठ यांचे अभय. अभियंता कांबळे व जाधव यांना तात्काळ निलंबित करा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीने दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. बातमी आहे लातूर जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे यांच्याकडून. लातूर जिल्ह्यातील धानोरा, दिघोळ, देशमुख, पोहरेगाव, आरजखेडा, साई लातूर या रस्त्याचे 2 कोटीचे काम AB Dongre advocate company Ambejogai या गुत्तेदाराला रस्त्याचे काम देण्यात आले होते. सदर प्रत्यक्षस्थळी काम पाहिले असता काम अर्धवट करून दिनांक 20 मे 2023 रोजी काम पूर्ण करण्यात आले आहे, असे बोर्ड काही दिवसा अगोदर लावण्यात आले आहे. काम पूर्ण न करताच गुत्तेदार व उपविभागीय अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी संगनमत करून काम पूर्ण झाले आहे असे दाखवून जनतेची व शासनाची फसवणूक करून कोट्यावधी रुपयाला शासनाला चुना लावून फसवणूक केली आहे. त्यामुळे संबंधित गुत्तेदार व अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे आणि जे काम अर्धवट काम केले आहे ते मोजमाप पुस्तकाप्रमाणे न करता अतिशय निकृष्ट दर्जाचे केले आहे. गुत्तेदार व अभियंत्याची मिलीभगत असल्याने कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याच्या कामासाठी अपेक्षित मटेरियल कमी प्रमाणात वापरण्यात आले आहे. त्यामुळे सदरील कामाची गुणनियंत्रण पथकामार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सदर कामास खूप विलंब झाला आहे. नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. गुत्तेदाराने खोटी कारणे दाखवून मुदतवाढ व भाववाढ करण्यासाठी अर्ज केले आहेत. सदरील कामामध्ये साईडपट्टीचे काम केले आहे असे MBमध्ये लिहिले आहे, पण वास्तविक साईडपट्टीचे काम करण्यात आलेच नाही. तसेच नालीचे काम सुद्धा करण्यात आले नाही. सदरील कामाचे खड्डे आज रोजी भरण्यात येत आहेत. वास्तविक MBमध्ये काम पूर्ण झाले आहे असे लिहिले, परंतु आज सध्या खड्डे बुजवण्याचे काम चालू आहे. सदरील कामामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालय, नांदेड येथे दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी तक्रार देण्यात आली आहे व सदर तक्रारीची तात्काळ दखल नाही घेतल्यास दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजीपासून मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नांदेड येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे व उपोषणातील ज्या मागण्या आहेत ते सदरील कामाचे गुणनियंत्रण मार्फत चौकशी व्हावी, तसेच AB Dongre यांनी अंबेजोगाई या कंपनीचा परवाना रद्द करून काळी यादीत टाकावे, तसेच अभियंता कांबळे भास्कर, उपविभागीय अभियंता रोहन जाधव, कार्यकारी अभियंता निळकंठ यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ निलंबित करावे व सदरील कामाचे आजपर्यंत गुत्तेदाराला जे बिल रक्कम देण्यात आली आहे ती व्याजासह वसूल करून शासन दरबारी जमा करावे, अशी तक्रार अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी व अविनाश पवार साई यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले. यावेळी सोबत नांदेडचे पत्रकार इम्रान खान, सामाजिक कार्यकर्ते आझमभाई, बिपिन गौरे, सचिन चिंते, तानाजी भंडे, शार्दुल शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. झुंजार वार्ता न्यूज लातूरसाठी जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे, ब्युरो रिपोर्ट.
झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.